होळकर हे शिवाजी महाराजांनी जो विचार दिला होता की सगळ्यांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची निर्मिती, होळकर घराण्याने कधीच जातीपातीचा विचार केला नाही किंवा मीच मोठा होतो आणि बाकीच्यांना सोडून देतो हा विचार त्यांनी केला नाही.
हं. हं.
ज्याच्यामध्ये कर्तृत्व दिसलं त्या प्रत्येक माणसाला त्यांनी सोबत घेतलेला आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेला मल्हारराव होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर उत्तरेत गेले त्यावेळेला ते पहिल्यांदा उत्तरेत गेले. नंतर ज्यावेळेला उत्तरेत त्यांचं प्रस्थ चांगलं बसू लागलं त्यावेळेला त्यांनी रानोजी शिंदेंना सोबत मागून घेतलं आणि रानोजी शिंदेंना ते उत्तरेत घेऊन गेले.
हं. बरोबर.
पानिपतची लढाई झाल्यानंतर शिंदेचं सैन्य, अनेक शिंदे घराण्यातली माणसं तिथं धारातीर्थी पडलेले होते.
16 वीर तर झालेलेच.
पण त्याच्यानंतर महादजी शिंदेंना ज्यावेळेला सुभेदारी नाकारली गेली पेशव्यांच्याकडून त्यावेळेला सुभेदार मल्हारराव होळकरांनीच त्यांची बाजू घेतली आणि महादजी शिंदेंना पुन्हा सुभेदारी मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
बरोबर.
आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये नुसतं ते सुभेदारी मिळवून देऊन थांबले नाहीत, तर त्यांना जे सैन्य उभारण्यासाठी आर्थिक मदत पाहिजे होती ती सुद्धा अहिल्यादेवींनी केली, मल्हारराव होळकरांनी केली.
हं. हं.
ती मदत देऊन महादजी शिंदेचं सैन्य आणि शिंदे घराणं पुन्हा कसं उभं राहील ह्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि ज्या वेळेला त्यांना विचारलं गेलं की ह्याच्या बदल्यात तुम्हाला काय पाहिजे, तर अहिल्या मासाहेबांनी फक्त महाकालेश्वराचा महाशिवरात्रीची जी प्रथम पूजा आहे ती मागून घेतली.
हं. मान मान. <chuckles>
म्हणजे ही होळकरांची भूमिका त्यावेळेला होती. सयाजीराव गायकवाडांचं मी आता आपल्याला उदाहरण सांगितलं. तसंच तुम्हाला दक्षिणेमधले वडियार घराणं जे आहे म्हैसूरचं, त्याच्या बाबतीत सुद्धा अशीच भूमिका होळकर घराण्याने त्या काळात घेतलेली आहे.
हां, म्हैसूरचे.
त्यामुळे सगळ्यांना घेऊन सोबत जायचं, सगळ्यांनी ग्रो करायला पाहिजे, ही भूमिका होळकरांची नेहमीच राहिलेली आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये मी मोठा किंवा तू मोठा हा विषय नाहीये, पण एक विचाराने, हिंदवी स्वराज्याच्या विचाराने सगळ्यांनी पुढे जावं ही होळकरांची भूमिका राहिलेली.
बरोबर.